आपल्या घरासाठी आकर्षक, दर्जेदार sliding windows, French folding windows, WC windows बसवायच्या आहेत? तर मग यासाठी नाशिकमध्ये एकमेव आणि अद्वितीय असे एकच नाव, शिवाय एंटरप्राइजेस.
पेठ तलावाजवळ 25 ते 30 वर्षीय तरुणाचा मृतदेह आढळला. नाशिक शहरासह जिल्हाभरात गुन्हेगारी दिवसेंदिवस वाढत चालली आहे. गुरुवारी पेठ गावातील तलावात एका 25 ते 30 वर्षीय तरुणाचा मृतदेह आढळून आलाय. सदर इसमाची अद्यापर्यंत ओळख पटू शकलेली नाही. मात्र त्याच्या डाव्या हातावर हेमलता असं नाव गोंदलेलं दिसून आलंय. सदर इसमाची ओळख पटवण्यासाठी पेठ पोलिसांनी सोशल मीडियावर काही फोटो शेअर केलेत. सदर मृतदेह हा 3 ते 4 दिवसांचा असल्याचा अंदाज पोलिसांकडून वर्तवण्यात आलाय. मात्र सदर प्रकार हा आत्महत्या आहे की घातपात याबाबत संशयता निर्माण केली जाते. पुढील तपास पेठ पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक द्वारकानाथ गोंदके यांच्या मार्गदर्शनाखाली पथक करत आहे. मात्र आठवडाभरात पेठ तालुक्यात 2 मृतदेह सापडल्यानं खळबळ व्यक्त केली जाते. Nine news महाराष्ट्रासाठी प्रतिनिधी नितीन महाले, नाशिक.